मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे आनंदाची बातमी. यंदा सरासरीपेक्षा सत्तर टक्के अधिक पाऊस पडणार. आता आहे खरीप हंगामाची योग्य वेळ. पण एक सावधगिरी, फसवणूक टाळायची असेल तर केंद्र सरकारच्या साथी पोर्टलवरूनच बियाणे खरेदी करा. बियाणे कुठे तयार झाले, कोण विकते, त्याचा सगळा तपशील इथे मिळतो. शेतीतील प्रत्येक अडचणीसाठी महाविस्तार ॲप आहे तुमच्यासोबत. पीक संरक्षण, हवामान अंदाज, आधुनिक शेती पद्धती व प्रत्येक तालुक्यात सुरू होणार आहे डिजिटल शेती शाळा. योग्य खतांचा उपयोग आणि नवीन तंत्रज्ञान यावर मार्गदर्शन मिळणार. बँका आता सिबिल रिपोर्ट मागणार नाहीत. शेतीसाठी पाच हजार कोटींची गुंतवणूक, उद्दिष्ट दोनशे चार लाख मेट्रिक उत्पादन. या पावसाळ्यात संधी तुमच्या दारी आहे. फक्त योग्य माहिती, योग्य बियाणं आणि विश्वास यांच्याच साथीने होईल खरी समृद्धी. साथी पोर्टल वापरा, विस्तार ॲप डाउनलोड करा, माहितीने सजग व्हा आणि महान्यूज वार्ता मराठी लाईव्हला सबस्क्राईब करा.